नमस्कार, निलेश डोके, कुमशेत, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. ही गुरु ही व्हरायटी आम्हाला एकदम खास आवडलेली आहे. आम्ही पुढल्या वर्षी ही व्हरायटी लावणार आहे. त्यातल्या त्यात हिचे फळाची जी संख्या आहे ती चांगल्या प्रकारची दिसते. दुसरा विषय, हिला फळ क्वालिटी पण चांगली आहे आणि फुल चांगल्या पद्धतीने बांधत आहे, फुलगळ होत नाही, फुल सेटिंग चांगली आहे, झाडांची वाढ पण चांगली आहे, माल आहे भरपूर. लावा आम्ही पुढल्या वर्षी. व्हायरस पण नाही वाटत. सेटिंग आम्हाला आहे ना नव्वद ते पंच्याण्णव टक्के चांगल्यापैकी वाटते, माल चांगला आहे. ज्या शेतकऱ्यांना टोमॅटो लागवड करायची आहे त्यांनी गुरु ही व्हरायटी हमखास लावावी ही विनंती करतो बुवा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव उद्धव सोपान सोनवणे, राहणार छत्रपती संभाजीनगर, माळीवाडगाव. आम्ही बारामती येथे कृषी प्रदर्शनाला भेट देण्यासाठी आलो होतो. मग आम्हाला तिथे गुरु ए सीडची टोमॅटो व्हरायटी पाहायला भेटली. तिकडं पाहिल्यानुसार असं वाटतं याला सेटिंग बिटिंग आणि फ्लॉवरिंग पण खूप छान झालेली आहे आणि व्हायरसचं प्रमाण पण दिसत नाही इथं आता ह्या प्लॉटवरती. फुलांची सेटिंग पण छान आहे आणि फळाची साईज बी अजून आहे मीडियम आहे. रोगप्रतिकार शक्ती पण चांगली वाटते इकडं पाहिल्यानुसार तरी. माल चांगला वाटतो, टणक माल आहे आणि सेटिंग पण पाच पाच सहा सहा फळं धरलेले आहेत एका घासामध्ये आणि फ्लॉवरिंग पण चांगली आहे. एवढं थंडी दिवसात रोगराई किंवा कोकडा आणि पाकळीसुद्धा दिसत नाही याच्यावरती आज.